बापू जसे BSc agri झाले तसे BA LLB Sharad Shivajirao Jamdar हे त्या गटातनं उभे आहेत. त्यांना आपल्याला विजयी करायचं आहे. त्यांनी बारामती वकील संघटनेवर खजिनदार म्हणून काम केलेलं आहे. हर्षवर्धन ग्रामीण बिगर शेती पतसंस्था त्याच्या माध्यमातून काम केलेलं आहे. त्यांची पण खूप कपबशीच आहे. आपल्याला आज शिरल्यापासून जे काही मतपत्रिका मिळतील त्या सगळीकडे कपबशी बघायची आणि शिक्का मारायचा. त्याचबरोबर संसद गट 2, त्याच्यामध्ये art teacher diploma ATD Ramchandra Vinayakrao Nimbalkar हे आहेत. त्यांनी श्रीराम फलोत्पादन संघात ते काम पाहतात. ते आपल्या संसदचे आहेत आणि त्यांचं काम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांची खूण कपबशी आहे. तर आता रामभाऊंना आपल्याला संधी द्यायची आहे, तिथं निवडून द्यायचं आहे. तसंच त्या गटातनं Shivaji Ramrao Nimbalkar BSc BA MBA अशा पद्धतीनं ते शिकलेले आहेत. Marathi chamber of commerce industry आणि ॲग्रिकल्चर संस्थेवर उपाध्यक्ष म्हणून काम केलंय. पुणे विद्यापीठावर सल्लागार म्हणून काम केलंय. शेतकरी कृषी समिती भवानीनगरच्या माध्यमातून सभासदांच्या हिताशा करता अनेक आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहेत. आणि अशा आपल्या या सहकार्याला आपण कब्बा शिकवून देऊन तिथं त्या गटातनं उभं केलेलं आहे. 3 नंबर गटातनं Prithviraj Shrinivas Gholap DCE BA politics यांना आपण संधी दिलेली आहे. तरुण आहे, समाजातील सर्व घटकांना, वृद्ध, महिला, तरुणांना कोणत्याही क्षेत्रामध्ये सहकार्य करण्याची भूमिका आहे. आणि त्याच्याही नावात पृथ्वीराज असल्यामुळे त्याचा नंबर लागायला सोपं झालं. त्याच्यामध्ये DCC bank अडीअडचणी त्यांना इंटरव्ह्यू घेताना सगळ्यांचे चांगले इंटरव्ह्यू झाले. त्याने सांगितलं की दादा मी तरुण आहे आणि ह्यावेळेस थोडासा बदल केलाय, घोलपच ठेवलाय परंतु इकडचा घोलप घेतला. तर त्याच्यामुळं त्या घोलपांना आपण संधी द्यावी. त्यांची कपशी खूण आहे. पृथ्वीराजला प्रचंड मतांनी तिथं पाठवावं. तसंच 11वी झालेल्या आमच्या उंदवनवाडी विकास सोसायटीचे गणपतराव सोपानराव कदम हे उभे आहेत. ते सिद्धिविनायक दूध उत्पादक संस्थेचे ते चालवतात. ग्रामपंचायत उद्धट उदमाई देवी यात्रा कमिटी अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलंय. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या दिंड्यांना ते मदत करतात. नवरात्रोत्सवाला अन्नदान करतात. गणेश मंडळ असं या वारकरी संप्रदायामध्ये श्रद्धेला ते महत्त्व देतात. उदमाई देवी मंदिरात मूर्ती प्राण प्रतिष्ठा त्यांनी स्वतः केलेली आहे. अशा एक आपल्या सहकार्याला आपण उद्धट गटातनं कब्बा शिकवून देऊन उभं केलेलं आहे. कैलास रामचंद्र गावडे गट नाही, 4 नंबर मी चुकून हाकारत. विठ्ठलराव पांडुरंगराव शिंगाडे BA झालेले आहेत. गट क्रमांक अंथुर्णे.
तर तीन आता इथनं पुढं तीन तीन उमेदवार आहेत अ वर्गातनं, त्यांची कपाशी कोण आहे? 78 ते 2018 शेळगाव ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून काम केले. तळागाळात जाऊन जनतेची सेवा करतात. शेती, क्रीडा, अर्थ सगळ्या बाबतीमध्ये त्यांचं महापुरुषांच्या जयंती चांगल्या साजऱ्या करतात, सक्रिय सहभाग असतो. त्यांना आपण संधी दिलेली आहे. त्यांची खूप कपाबशी आहे. दुसरे BA झालेले प्रशांत दासा दराडे, हे आपले अकोला विकास सोसायटीचे. अरे ते पुढे ये ना जरा इथं, तुला आम्ही पुढे आणतो, तू कुठं मागे मागे चालतो. त्यामध्ये हा सहकार, शेती, क्रीडा या सार्वजनिक क्षेत्राच्या संस्थांमध्ये त्याला कामाचा अनुभव आहे. या प्रशांतला आपण कपबशी खूण देऊन अंथुर्णे गट क्रमांक 4 ला उमेदवारी दिलेली आहे. तसंच अजित हरिश्चंद्र नरुटे BA झालेले, काजडमध्ये ग्रामपंचायतीचं काम बघितलंय, ते त्या ठिकाणी त्या एका आपल्या सहकार्याला आपण उमेदवारी दिलेली आहे. छत्रपती शिक्षण भवानीनगर येथेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या करता स्पर्धा परीक्षा, व्याख्यानमाला अशा वेगवेगळ्या गोष्टी ते त्या ठिकाणी करत आलेले आणि काजडचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता आपण अजित नरुटे यांच्या कपबशी ह्या चिन्हावर शिक्का मारून त्यांना आपलं 5 वर्षाचं, हा आता निवडणूक ही 5 वर्षाकरता चालली. आता 10, 7, 6, 4, 11, 12 काही रे नाही, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्याच्यामुळे राहिलेले त्यांना पुढं विचार करणार आहे, पुढं विचार करणार आहे. तुम्ही फक्त ह्या पॅनल बरोबर राहा तर तुमचा विचार करेल. तर त्याच्यामध्ये 5 नंबर गटात आमचे अनिल सीताराम काटे, अनिलराव काटे, एकदा घोडं गंगेत आलं, संजय आप्पाचं कुठे हे बरं झालं. ते मगाशीच म्हटलं, दादा अहो 84 पासून तुमच्या बरोबर आहे, आता 25 साल 41 वर्ष झाली, आता बरं वाटतंय ना, त्याला बरं वाटतंय, बाकीच्याला गारगार वाटतंय. ठीक आहे, अनिलला संधी दिली, परंतु अनिलच्या तोडीचेच काही सहकारी माझ्या गावामध्ये होते, त्यांना थांबावं लागलं. बारामतीतल्या कार्यकर्त्यांना मी सांगेन की जरी इथं संधी देता आली नाही तर आपल्या हातात बारामती बँक आहे, खरेदी विक्री संघ आहे, दूध संघ आहे, मार्केट कमिटी आहे, PDCC bank आहे, इतर अनेक संस्था बारामतीतल्या आपल्या ताब्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं ज्यांना काम करायचंय त्यांना तिकडं काम करण्याची संधी ही कशी देता येईल हा निश्चितपणे प्रयत्न मी आणि माझे सगळे सहकारी मिळून त्या ठिकाणी करू. तीच गोष्ट दत्तामामा पण इंदापूरच्या बाबतीमध्ये करेल, हा पण विश्वास तुमच्या सगळ्यांच्या समोर देतो. आमच्या सोनगावमधनं बाळासाहेब बापूराव कोळेकर भारतीय सेनेमध्ये 18 वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे. त्यांचा पक्षबांधणीमध्ये सक्रिय सहभाग आहे. त्यांनी समाजात जनजागृती निर्माण करण्याचं काम केलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं एखादी मुद्दा पटवून सांगण्याचं काम ते करतात. विविध क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलंय. कपाशी त्यांची खूण आहे. एक खरं आहे, बाळासाहेबांच्यामुळं अनेकांना थांबावं लागलं. अविनाश असेल, त्याच्यामध्ये श्याम असेल, मी खूप जणांची नावं घेऊ शकतो, आमचे घुले कंपनी असेल, परंतु जागा एकच होती. देवका त्यांना मागं दिलेलं होतं, त्यावेळेस आपण कोळेकरांना तिथं दिलेलं आहे. तर आपण बाळासाहेबांच्या कपबशी चिन्हावर शिक्का मारून आणि यावेळेसचं काम हे तसंच जिकिरीचं आहे, कष्टाचं आहे, मेहनतीचं आहे आणि वेळ देण्याचं आहे, त्याच्यामुळं त्यांना आपण संधी दिली. तसंच आपल्या झारगडवाडीतनं Santosh Shivaji Masal, BSc agri, MBA marketing, त्याला आपण संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि झारगडवाडीचा सदस्य म्हणून तो काम करतो. सहकार, शेती, क्रीडा, अर्थ या क्षेत्रात काम करून सामाजिक कार्यात सहभाग आहे. रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, युवकांचं संघटन अशा विविध काम त्यांनी केलेले आहे. अर्थात मला झारगडवाडीला पण अनेक लोकांनी उमेदवारी मागितली होती. आमचे वेगवेगळे दरेकर पांद असेल, आमचे महाडिक पांद असेल, बाकीचे सगळे सहकारी असतील, परंतु तिथं आपण ह्या सहकार्याला उमेदवारी दिलेली. त्याच्या खून कपबशी आहे, त्या कपबशी चिन्हावर शिक्का मारून त्याला आपण संतोषला प्रचंड मताधिक्याने विजयी करावं आणि पॅनल टू पॅनल मतदान करायचं. ज्याला कोणाला पॅनलला 22,780 का काहीतरी मतं आहेत का 800 धरा, 22,800, त्या 22,800 मध्ये जे मतदान होईल पॅनल टू पॅनल श्री जय भवानी माता पॅनलला मतदान झालं पाहिजे. अजिबात उजवा डावा, जवळचा लांबचा, जातीचा धर्माचा पंथाचा, पाहुणा रावळा असं करू नका. आपला शिक्का मारताना भाव आपल्याला पूर्वीचे दिवस आणायचे ते लक्षामध्ये ठेवा आणि मतदान करा. ब वर्गामध्ये BA झालेले, हे बघितलं तुला आठवतंय का म्हणून तू घेऊन आला. तर गुणवडी गटात कैलास रामचंद्र गावडे आमचे BSc agri, त्यांना उमेदवारी आपण दिलेली आहे. माजी कृषी अधिकारी आहेत, ते पाणी संस्थांचं काम बघतात, ते शेतकरी बांधवांच्या करता सक्रियपणे काम करतात, शेती गटसाठी मार्गदर्शन करतात, लोकांच्या अडीअडचणी मार्गी लावण्याच्या मदत करतात आणि कृषी क्षेत्रातच त्यांनी आपलं सर्व्हिस केलेली आहे. त्यांना कपबशी खूण आहे. इथंही अनेक जण, आमचा विशाल पण इच्छुक होता, बरेच जण इच्छुक होते, आता मी सगळ्यांचे नाव घेत नाही, पण आपल्या इथं कैलासरावांना संधी दिलेली आहे, त्यांची कपबशी खूण आहे. तर त्या कपबशीच्या चिन्हावर शिक्का मारून कैलासरावांना आपलं 5 वर्षाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी गुणवडी गटात द्यावी. सतीश बापूराव देवकाते, गुणवडी गट, BA झालेले, ते पिंपरी लिमटेक विकास सोसायटीचे संचालक आहेत. वैष्णवी दूध संकलन मोठं करतात. जय हनुमान पतसंस्था आहे पिंपरीची. शालेय विद्यार्थ्यांना पुस्तकं, वह्या वाटणं, दीपावलीनिमित्त शेतकऱ्यांना बोनस देणं वगैरे वगैरे, त्यांचं बऱ्याच भागातनं दूध कलेक्शन होतं, परंतु शेती पण त्यांची चांगली आहे आणि त्यांची कपबशी खूण आहे. सतीश बापूराव देवकाते यांच्या कपबशीच्या चिन्हावर शिक्का मारून ह्या आपल्या सहकार्याला तिथलं प्रतिनिधित्व करण्याची पिंपरी लिमटेकचं संधी आपण द्यावी, अशी माझी त्यांच्याही वतीनं आणि माझ्याही वतीनं विनंती आहे. तसंच आमचे निलेश दत्तात्रय टिळेकर BA, ते महात्मा फुले ट्रस्टच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून काम त्यांनी पाहिलंय. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे माध्यमातून ते काम बघतात. शेती, क्रीडा, अर्थ या क्षेत्रात त्यांचं काम आहे. त्याच्यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिरं, सर्व महापुरुषांच्या जयंत्या त्या साजऱ्या करतात. निलेश टिळेकरांची कपबशी खूण आहे. आपण सर्वांनी निलेशला कपबशीच्या चिन्हावर शिक्का मारून त्याला 5 वर्षाच्या करता आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. ब वर्गातनं यावेळेस अशोक संभाजीराव पाटील, त्यांना पूर्वीचा अनुभव संचालक म्हणून, पण ह्यावेळेस कुठे अशोकराव, आपण त्यांना संधी दिलेली आहे. महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघ, सिनेट, पुणे विद्यापीठ अशा वेगवेगळ्या ठिकाणी बोरीमध्ये उत्तम पद्धतीचं काम करतात. व्यसनमुक्ती, हुंडा बंदी, अंधश्रद्धा निर्मूलन अशा समाजोपयोगी कामामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो. इथंही अनेकांनी उमेदवारी मागितली होती, पण यावेळेस अशोकरावांना कपबशीची चिन्ह देऊन उमेदवारी दिलेली आहे ब वर्गातल्या तमाम माझ्या सहकाऱ्यांना. आणि आता ब वर्गात तर पाठिंबा देखील सत्यजितनं दिलेला आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी त्या कपबशीवर पुन्हा शिक्का मारावा आणि एकतर्फी आमच्या अशोकला तिथं प्रचंड मताधिक्याने विजयी करावं. दोनच अर्ज आहेत. तर त्या प्रकारे आणि त्या सगळ्या मतदारांच्याकडे जायचं, ते तुझं काम तेच. आणि त्याच्या बाकीच्या पाठीराख्यांनी पॅनल टू पॅनल तिथं प्रचार करायचा, हाऊस टू हाऊस हा प्रचार झाला पाहिजे. मागासवर्गीयामध्ये यावेळेस मंथन बबनराव कांबळे 10वी झालेला आहे, त्याला तिकडं तिकडं त्याला संधी दिलेली आहे. त्याचाही संबंध आपल्या कार्यक्षेत्रातल्या बऱ्याच गावामध्ये येतो, त्याचाही ऊस आहे आणि एक मागासवर्गीय समाजाचं प्रतिनिधित्व तो करतोय. तो जवळचीचा ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. ते वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचंही काम आहे, तरुण पण आहे आणि त्या प्रकारे तो आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणार आहे. त्याची कपबशी खूण आहे, त्याच्यावर त्या मतपत्रिकेत कपबशी मंथनची बघायची आणि त्याला शिक्का मारायचा. महिला दोन आपण उभ्या केल्यात. एक माधुरी सागर राजपुरे, ही आमची कालगावकरांची लेक, जाधव, सॉरी, जाधवांची, डोर्लेवाडीची लेक. आणि आम्ही थोडंसं डोर्लेवाडीला थोडं बरं वाटण्याकरता इकडून लेक म्हणून लावली, तिकडून सून म्हणून लावली. न तसं नाही, तर गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु ती BA झालेली आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं ती काम करते. महिला बचत गटाचे ती मेळावे घेते, शेतकरी महिला सभासद म्हणून स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल याबद्दलचं तिचं मार्गदर्शन असतं. त्यामुळे हे आमच्या लाडक्या बहिणीला तुम्ही कपबशी चिन्हावर शिक्का मारून आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. ते निश्चितपणे तुमचा विश्वासाला पात्र राहील ही ग्वाही मी देतो. दुसरी आमची महिला सुचिता सचिन सपकाळ, ही गणेश महिला ग्रामीण बिगर शेती पतसंस्था भवानीनगरची महिला स्वयंरोजगारमध्ये काम, सरस्वती महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला मेळावे, बेटी बचाओ बेटी पढाओ, तपासणी, आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन अशा पद्धतीनं जनजागृती करण्याचं काम त्या करतात. कप्पबशी त्यांची खूण आहे. या आमच्या भगिनीला आम्ही महिला गटातनं उमेदवारी दिलेली आहे. त्यांनाही आपल्या सगळ्यांचं 5 वर्ष प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी अशी विनंती मी ताईंच्या वतीनं, माझ्या वतीनं करतो. ओबीसीमध्ये आम्ही Tanaji Dnyandev Shinde, MA B.Ed, MA B.Ed यांना आपण संधी दिलेली. अंथुर्णेचं सरपंच म्हणून काम बघितलेलं आहे. स्वाभिमानी सेवकांची पतसंस्था, संस्थेवर चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पाणी वापर सोसायट्या, विकास सोसायट्या, शिक्षक लोकशाही आघाडी, पालखी तळ सुशोभीकरण, शालेय गरीब होतकरू विद्यार्थ्यांना गणेश वाटप, शालेय साहित्य वाटप, वाढदिवशी स्वतःच्या अनाथाश्रमातील मुलांना अन्नदान असं काम ते करतात. MA B.Ed आहेत आणि हे ओबीसींचं प्रतिनिधित्व करतात. त्या तानाजीरावांना कपबशी त्यांची खूण आहे, त्याला शिक्का मारून आपण त्यांना प्रतिनिधित्व द्यावं. डॉक्टर योगेश बाबासाहेब पाटील, डॉक्टर BA MS आहेत. निळकंठेश्वर नागरी सहकारी पतसंस्था, जेटेश्वर दूध संस्था, लासुर्णे विकास सोसायटी, जटेश्वर शेळी मेंढी संस्था, निळकंठेश्वर ग्राम विकास प्रतिष्ठान, निळकंठेश्वर ICU multi speciality hospital, Nilkantheshwar पाणी पुरवठा संस्था अशा अनेक संस्थांच्या माध्यमातून डॉक्टरांचं काम आहे. कोरोना काळात कोविड सेंटरची उभारणी केली. दर महिन्याला डॉक्टर मोफत नेत्र तपासणी करतायत. दरवर्षी वारकऱ्यांना मोफत आरोग्य तपासणी करतात. अशा पद्धतीनं डॉक्टरांचं सामाजिक काम आहे आणि आपण त्यांना NT मधनं कपबशी खूण देऊन त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या कपबशी खुणा चिन्हावर शिक्का मारून त्यांना आपण प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती मी डॉक्टरांच्या वतीनं करतो, श्री जय भवानी माता पॅनलच्या वतीनं करतो, माझ्या मामांच्या बापूंच्याही वतीनं त्या ठिकाणी करतो.